एकदा ही पनीर जिलेबी तुम्ही घरी केली ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम मार्केटमध्ये जी पनीर जिलेबी भेटती ना, ती पनीर जिलेबीची रेसिपी घरी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. सर्वात पहिले तर आपल्याला पनीर जिलेबीसाठी लागणारी चासणी तयार करायची. तर मी गॅस ऑन केला आहे, गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी एकूण दीड कप साखर ॲड करून घेतली आहे. आता साखर आपण दीड कप घेतली ना, तर आपल्याला पाणी एक कप घ्यायचे आहे. आता मी पाणी ॲड करून घेते आणि फ्लेवर करता की नाही त्यामध्ये आपल्याला केसर ॲड करायचे. आता मी दहा बारा केसरच्या काड्या ॲड करते आणि छान मिक्स करून घेते. आता तुम्ही हवं तर केसरच्या जागी की नाही तुम्ही विलायची पावडर पण ॲड करू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता ही चासणी कशी करायची आपल्याला, आपण नॉर्मल जिलेबीला चासणी तयार करतो ना, सेम त्याच पद्धतीने ही चासणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्ध लिंबू पिळून टाकायचे. लिंबू आपण ॲड केलं ना तर त्यांनी काय होईल, आपली साखर आपली चासणी साखरेसारखी होणार नाही अशी. नंतर थंड झाल्यानंतर जिलेबीला कशी साखर साखर लागते ना, तर तशी आपली चासणी होणार नाही. त्याकरता आपल्याला त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. तर आता तुम्ही बघू शकता मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता छान साखर विरघळलेली आहे, चासणीला पण उकळी आलेली आहे. परत मी एकदा छान मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते जवळ करून की आपल्याला चासणी कशा प्रकारे करायची आहे. आता तुम्ही बघू शकता छानपैकी अशी चासणीला उकळी आलेली आहे. बऱ्यापैकी आपली चासणी तयार होत आहे. आता मी परत छान मिक्स करून घेतले. आता मी तुम्हाला जवळ करून दाखवते. हे बघा, आपल्या चासणीला तार वगैरे आला नाहीये. तर मी की नाही तुम्हाला बोटावर घेऊन दाखवते चासणी आपल्याला कशी पाहिजे ते. आता मी परत एकदा छान मिक्स करून घेते आणि तुम्हाला मी बोटावर करून दाखवते की अशा प्रकारे आपल्याला चासणी पाहिजे. असा तार येऊ द्यायचा नाही आपल्याला चासणीला. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि ही चासणी की नाही साईडला काढून घेते. आता तर आपली चासणी की नाही रेडी झालेली आहे. आता मी चासणी साईडला काढून ठेवलेली आहे. आता ही नॉर्मल थंड होऊ द्यायची आपल्याला चासणी. आता इथं आपल्याला की नाही पनीरचा आपल्याला बेस तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी काय केले की इथं पनीर घेतलेलं आहे, छान बारीक असं हाताने त्याला चुरून घेतलेलं आहे. एकदम फ्रेश पनीर आहे. तुम्ही दूध फोडून पण त्याचं पनीर घरी करून तयार करू शकता. आता इथं मी की नाही एक कप पनीर की नाही छान असं बारीक हाताने करून घेतलेलं आहे. एक कप पनीर आहे. आता हे पनीर की नाही आपल्याला की नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात मी पनीर ॲड करून घेते. आता त्यामध्ये की नाही आपल्याला कॉर्नफ्लॉवर ॲड करायचे.
आता त्यामध्ये की नाही आपल्याला one table spoon cornflour add करायचं आहे आणि चार टेबलस्पून की मैदा ॲड करायचा आहे. म्हणजेच आपल्याला एक कप तुम्ही पनीर घेतलं तर अर्धा कप मैदा ॲड करा त्यामध्ये. आता हे छान आपण ॲड केलं ना, त्यामध्ये आपल्याला काय करायचं, वन फोर टीस्पून की नाही बेकिंग पावडर ॲड करायचं. आपल्याला बेकिंग सोडा नाही इथे यूज करायचा, बेकिंग पावडर ॲड केली मी. आणि दोन चुटकी की नाही आपल्याला ऑरेंज कलर ॲड करायचा आहे. आणि आता त्यामध्ये की नाही आपल्याला थ्री फोर कप दूध ॲड करून घ्यायचे. आता हे छान आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. आपल्याला ही पेस्ट पातळ नाही करायची आहे, एकदम घट्ट पण नाही करायची, मीडियम पेस्ट करायची. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते कशा प्रकारे आपल्याला पेस्ट करायची. आता हे मिक्सरमध्ये छान मी फिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट मी तुम्हाला बोटावर एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आपल्याला. ही पेस्ट मी साईडला ठेवते. आता इथे काय करायची, आपल्याला पायपिंग बॅग घ्यायची आणि त्यामध्ये की नाही एक नोझल ॲड करायचं. इथं मी त्या पायपिंग बॅगमध्ये मी नोझल छान ॲड करून घेतलं, फिट करून घेतलं पायपिंग बॅगला. आता त्यामध्ये की नाही आपल्याला हे जिलेबीचं मिश्रण ॲड करून घ्यायचे. आता अशा प्रकारे मी एक ग्लास घेतला, त्यावर ही पायपिंग बॅग ठेवली आणि त्यामध्ये जिलेबीचं पूर्ण मिश्रण मी ॲड करून घेते. आणि छान आपल्याला रबलच्या मदतीनं किंवा तिथं तुम्ही तुम्ही साईडला की नाही गाठ मारून घ्या पायपिंग बॅगला, जेणेकरून की नाही आपलं मिश्रण बाहेर येणार नाही. आता अशा प्रकारे की नाही मिश्रण छान त्या पायपिंग बॅगमध्ये ॲड करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता. आणि असं छान असं थोडं रोल करून घ्यायचं आपल्याला पायपिंग बॅगला आणि रबलनी ते फिट करून टाकायचे. आता मी ही पायपिंग बॅग साईडला ठेवते. आता आपल्याला कढईमध्ये की नाही तेल गरम करायला ठेवायचे. आता मी इथं की नाही गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये मी तेल टाकले, ॲड केले. तुम्ही तेलच्या जागी की नाही तूप पण ॲड करू शकता. आता तेल छान गरम झालं ना, म्हणजे एकदम मीडियम गॅसवर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचे. आणि आपण नॉर्मल जिलेबी करतो ना, सेम त्याच पद्धतीने की नाही ही जिलेबी आपल्याला करून करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी जिलेबी करून घेत आहे. अशी पूर्ण जिलेबी आपल्याला अशा प्रकारे सोडून द्यायच्या तेलामध्ये. आणि एक टीप सांगते मी, कधी पण की नाही जिलेबी तळताना काय करायचं आहे, असं खोल कढई कधीच यूज करायची नाही. मी जी कढई यूज केली ना सेम अशाच प्रकारे तुम्हाला पण जिलेबीसाठी अशीच नॉनस्टिकची म्हणून नाही, तुम्ही कोणती पण कढई घेऊ शकता, फक्त खोल नाही घ्यायची आपल्याला. अशी पसरट कढई इथे यूज करायची, जेणेकरून की आपली जिलेबी एकदम परफेक्ट येईल. आता ही जी मी रेसिपी तुम्हाला सांगत आहे ना पनीर जिलेबीची, खूप इझी रेसिपी आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये जर जिलेबी खरेदी करायला गेले तर तुम्हाला पाचशे रुपये किलो ही जिलेबी भेटेल. आपण एकदम इझी पद्धतीनं घरी ही रेसिपी करू शकता, एकदम कमी साहित्यामध्ये, ती पण परफेक्ट जिलेबी अशी रेसिपी घरी करू शकतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण जिलेबी की नाही त्या तेलामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. आपल्याला एकूण पाच मिनिट लागणार आहे जिलेबी तळायला. आता खालून दोन मिनिट आपल्याला तळून घ्यायचं आणि वरच्या साईडकडून दोन मिनिट. आता मी दोन मिनिटानंतर की नाही छान पलटी करून घेत आहे. एकूण पाच मिनिट मी छान ही जिलेबी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे जिलेबीला.
आता तुम्ही बघू शकता मी परत एकदा पलटी करून घेतली. आता अशा प्रकारे की नाही आपल्याला आलटून पलटून ही जिलेबी तळून घ्यायची आहे. आता छान पाच मिनिट छान जिलेबी तळली ना तर परत मी एकदा पलटून घेतलंच आहे. आता ही छान एकदा पलटी करून घ्यायची आपल्याला, नंतर ही जिलेबी की नाही बाहेर काढून घ्यायची. एकदम कुरकुरीत आपली एकदम मार्केटमध्ये जी पनीर जिलेबी भेटते ना सेम तशीच जिलेबी होती. तुम्ही step by step video follow करा. आता तुम्ही बघू शकता छान आपली जिलेबी तळलेली आहे. आता ही पूर्ण जिलेबी की नाही मी आता एका ट्रेमध्ये काढून घेते आणि काढलेली जिलेबी की नाही आपण जी चाचणी केली ना त्या चाचणीमध्ये ॲड करून घ्यायची आपल्याला. आता मी एक एक जिलेबी छान एका प्लेटमध्ये काढून घेते. ही जिलेबी आपण डायरेक्ट आपल्याला चाचणीमध्ये नाही ॲड करायची, पूर्ण त्या जिलेबीचं तेल म्हणा तूप म्हणा छान नितळू द्यायचं आणि नंतरच ही जिलेबी की नाही आपल्याला त्या चाचणीमध्ये ॲड करून घ्यायची. आता छान पाच मिनिट ते सहा मिनिट झालेले आहे जिलेबीला, कलर पण खूप छान आलेला आहे. आता मी पूर्ण जिलेबी साईडला काढून घेतलेली आहे प्लेटमध्ये आणि छान तेल नितळलं ना आपल्याला लगेच त्या चाचणीमध्ये ॲड करायची आहे. आता दुसरी स्टेप, आता आपण जेव्हा ती जिलेबी आपण चाचणीमध्ये ॲड करतो ना तर तेव्हा काय करायचं आपल्याला, चाचणी नॉर्मल गरम पाहिजे, जास्त गरम नाही पाहिजे, एकदम नॉर्मल कोम कोम चाचणी आपल्याला इथं गरम पाहिजे. आणि ती तळलेली जिलेबी की नाही पूर्ण त्या चाचणीमध्ये ॲड करून घ्यायची आपल्याला आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायची चमच्याच्या मदतीने. आता तुम्ही बघू शकता त्या चाचणीमध्ये मी जिलेबी छान मिक्स करून घेतली, एकदम खालीवरी जिलेबी केलेली आहे. आता आपल्याला चाचणीमध्ये की नाही दीड ते दोन मिनिट आपल्याला जिलेबी ठेवायची आहे. दोन मिनिटाकरता तुम्ही त्या चाचणीमध्ये जिलेबी ठेवून द्या. आता मी दोन मिनिटाकरता ही जिलेबी की नाही चाचणीमध्ये ठेवली होती. आता मी ही चाचणीतून बाहेर काढते आणि एका ट्रेमध्ये काढून घेते ही जिलेबी. अशा प्रकारे आपल्याला ही जिलेबी की नाही चाचणीतून बाहेर काढून घ्यायची. परत दुसरी जी राहिलेलं ते जिलेबीचं मिश्रण आहे की पहिली जी प्रोसेस केली ना परत तीच प्रोसेस की नाही नंतर फॉलो करायची आहे. एकदम मार्केटमध्ये जी जिलेबी भेटते ना सेम टू सेम त्याच पद्धतीनं आपली जिलेबी घरी होणार. तुम्ही पहिल्या स्टेपमध्ये तुमची जिलेबी एकदम परफेक्ट येणार म्हणजे येणारच. आता नंतर राहिलेली जिलेबीचं मिश्रण आता परत त्या तेलामध्ये आपल्याला एक एक करून जिलेबी ॲड करायची आहे. तेल जास्त गरम नाही ठेवायचं आपल्याला, एकदम नॉर्मल गरम तेल करायचं आणि पाच ते सहा मिनिट आपल्याला ही जिलेबी तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण जिलेबी की नाही त्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. एकदम छान आपल्या जिलेबी आलेल्या आहेत. जिलेबीला कलर पण खूप मस्त आलेला आहे. तुम्ही ही जिलेबीची रेसिपी नक्की फॉलो करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता तुम्ही बघू बघू शकता पूर्ण जिलेबी मी त्या तेलामध्ये ॲड केल्यात आणि परत आपल्याला पाच ते सहा मिनिट कमी गॅसवर ही जिलेबी तळून घ्यायची आहे. आणि हो, पहिल्या स्टेपमध्ये की नाही तुमची जिलेबी एकदम परफेक्ट येणारच. तुम्ही फक्त स्टेप बाय स्टेप हे व्हिडिओ फॉलो करा. एकदम मार्केट स्टाईल परफेक्ट जिलेबी तुम्ही जर एकदा घरी केली ना तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की पाचशे रुपये किलो भेटणारी जिलेबी तुम्ही काही वेळामध्ये घरी करू शकता.
तुम्हाला इतकी ती जिलेबी केल्यानंतर खुशी होईल ना, तर तुम्ही ते सांगू देखील शकणार नाही की इतकी मस्त जिलेबी झालेली आहे. आता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जिलेबी की नाही पाच ते सहा मिनिट तळून घ्यायची आहे. मी परत एकदा पलटी करून घेतली आणि आता ही तळलेली जिलेबी की नाही आपल्याला परत त्या चासणीमध्ये ॲड करून घ्यायची आहे. खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि या दिवाळीला नक्कीच तुम्ही ही जिलेबी ट्राय करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पाच मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता जिलेबी मस्त छान आपला कलर दिलेला आहे जिलेबीनं. आता परत मी एक मिनिट तळून घेते आणि एक मिनिटानंतर नंतर की नाही एकूण मी सहा मिनिट एकूण सहा मिनिट मी जिलेबी तळून घेतलेली आहे. आता सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कलर छान आलेला आहे. आता ही पूर्ण जिलेबी मी ट्रेमध्ये काढून घेते आणि तेल आपल्याला पूर्ण नितळून घ्यायचे आणि जिलेबी छान नितळली ना तेलातून तर ती जिलेबी की नाही आपल्याला चासणीमध्ये ॲड करायची. आणि जर तुमची चासणी जर थंड झाली न गं नॉर्मल गरम करा, जास्त गरम करायची नाही चासणी आपल्याला. आता तुम्ही बघू शकता आपण त्या चासणीमध्ये की नाही लिंबू ॲड केले. आपल्या चासणीला बिलकुल की नाही अशी साखर साखर दिसत नाही, एकदम तुपासारखी आपली चासणी दिसत आहे. लिंबू टाकल्याने हे फायदा होतो. आता मी दोन मिनिटांनंतर की नाही त्या चासणीतून की नाही जिलेबी बाहेर काढून घेते आणि सर्विंग करते. आता तुम्ही बघू शकता छान मी जिलेबी चासणीतून बाहेर काढून घेते आणि थोडं गार्निश करून घेते जिलेबीला. आता मी ही जिलेबी की नाही ट्रेमध्ये काढून घेतली, तुम्हाला मी दाखवते किती मस्त आपल्या जिलेबीला कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, जवळ करून दाखवत आहे मी. खूप छान आपली जिलेबी तयार झालेली आहे. आता ही जिलेबी की नाही थोडी मी गार्निश करून घेते. आता इथं काय केलं, मी एक प्लेट घेतली आणि प्लेटमध्ये की नाही थोडी जिलेबी ॲड करून घेते. त्यावर पिस्ता, बदाम आणि थोडी सिल्वर वर्क लावून की नाही जिलेबी छान गार्निश करून घेते. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी छान जिलेबी गार्निश करून घेतलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. हे बघा, मी एक जिलेबी तोडून दाखवलेली आहे. अशा मग प्रकारे आपली जिलेबी एकदम परफेक्ट झालेली आहे. चला आता तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.